नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या प्रियंका's किचनमध्ये कुठलंही वाटण न करता झटपट अशी शेवभाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शेवभाजी बनवण्यासाठी इथं शेव घेतलेली आहे पहा, एक डिश भरून. तर ही बाजारामध्ये मिळते किंवा तुम्हाला स्वीट होममध्ये सुद्धा मिळते किंवा भेळ जी आपण आणतो ना त्या भेळीमध्ये सुद्धा अशी शेव येते पहा. तर तीच शेव मी काढून ठेवलेली आहे किंवा तुम्ही घरीसुद्धा करू शकता. घरी शेव कशी बनवायची त्याचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे दिवाळीमध्ये, तर तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. एकदम खमंग अशी शेव घरीसुद्धा बनवता येते. तर इथे एक डिश भरून अशी शेव घेतलेली आहे. झटपट अशी आपली शेवभाजी तयार होते पहा. तर त्यासाठी कोथिंबीर भरपूर अशी चिरून घेतलेली आहे, खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे 10-12 पानं, एक 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडासा मटण मसाला घेतलेला आहे आणि घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला घेतला आहे, चवीपुरता हळद घेतलेली आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो स्वच्छ धुवून बिया काढून तो चिरून घेतला आहे. लाल बुंदच घ्यायचा, कच्चा टोमॅटो घ्यायचा नाही, तर मग आपल्या शेवभाजीला चव आहे ना आंबटसर येते. आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर भाजी बनवण्यासाठी आपल्याला गरम पाणी लागणार आहे. तर इथे मी आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढं गरम पाणी करून घ्यायचं. पातळ भाजी बनवणार आहे त्यामुळे गरमच पाणी वापरायचं. गरम पाणी वापरल्यामुळे आपल्या भाजीची चव बिघडत नाही आणि आपल्या भाजीला तरीसुद्धा छान येते. तर आता इकडचं पाणी आपलं गरम झालेलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊ आणि ह्या गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे आणि शेवभाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने शेवभाजी करून पहा, खायला खूप छान लागते. हॉटेलपेक्षासुद्धा भारी चव येते ह्या भाजीला. हॉटेलमध्ये गिरवी करून शेवभाजी बनवली जाते पण ती घट्ट असते, ती आपल्याला चुरून खाता येत नाही. तर अशी भाजी आपण घरी बनवली साध्या सोप्या पद्धतीने तर अगदी भाकरी चपातीसोबत चुरूनसुद्धा खाता येते आणि बनवायला अतिशय सोपी आहे. तर तेल छान प्रकारे आपल्याला तापून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ठेचून घेतलेला लसूण. लसूण छान लाल रंगावरती परतून घ्यायचा. शक्यतो लसूण ठेचूनच घालायचा, म्हणजे पूर्णपणे जे लसणाची चव आहे ना ती भाजीमध्ये उतरते आणि भाजी खरंच खूप छान लागते. तर लसूण छान लाल रंगावरती असा परतून गेला किंवा परतत परतत आला की त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला कांदा. तर कांदा परतेपर्यंत लसूण पण छान असा परतला जातो. तर कांदा आपल्याला छान लाल रंगावरती मस्त परतून घ्यायचा आहे.
तर इथे पाहू शकता कांदा पण आपला छान लाल रंगावरती परतून झालेला आहे. थोडासा बाकी आहे, पण बाकीच्या जिन्नस परतेपर्यंत कांदा पूर्णपणे लाल होतो. तर यामध्ये घातला आता मी कढीपत्ता. कढीपत्ता छान तेलामध्ये परतून घ्यायचा. यामध्ये घालायचं खोबऱ्याचं वाटण. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही कांदे, टोमॅटो, मसाले घेऊ शकता. घरामध्ये जर भाजीला काही नसेल किंवा वेगळं काहीतरी खाऊ वाटलं भाजीमध्ये तर घरामध्ये अशी शेव जर असेल तर तुम्ही पटकन अशी शेवभाजी बनवून खाऊ शकता आणि एकदम भारी बनते. तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीने करून पहा. आता खोबऱ्याचं वाटण छान लाल रंगावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे पहा. आता यामध्ये घालायचे थोडीशी कोथिंबीर, ती पण छान तेलामध्ये अशी परतून घ्यायची. आता कांदाही परतून झाला आहे. आता गॅस आपल्याला मिडियम करायचा. जोपर्यंत कांदा परतत होता तोपर्यंत मी गॅस मोठा ठेवलेला होता. आता आपल्याला टाकायचं यामध्ये टोमॅटो. टोमॅटो पूर्णपणे पिकलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही टोमॅटो छान असं परतून घ्यायला. टोमॅटो टाकायचं आणि थोडंसं तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचं. टोमॅटो छान परतलं की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला हळद, मीठ आणि मसाला घेतलेला घालायचा, चवीपुरता घ्यायचा. ते पण छान तेलामध्ये असे परतून घ्यायचं. गॅस मिडियमच आहे. गॅस जर आपण मोठा ठेवला तर पटकन आपले मसाले करपले जातात, लक्षात ठेवायचं आहे. आता यामध्ये घालायचं थोडंसं गरम पाणी, मसाले करपू नये म्हणून. मी एक अर्धी वाटीच्या अंदाजाने पाणी ओतून घेतलेलं आहे पहा. या मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मिडियम गॅसवरतीच दोन मिनटं छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे पाहू शकता 2 मिनटं मी छान मिडियम गॅसवरती तेल सुटेपर्यंत मसाले गरम पाणी टाकून ठेवले होते. छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धी वाटी घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आणि ते पण या तेलामध्ये छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आता घालायचं आपल्याला गरम करून घेतलेलं पाणी. आता तुम्हाला किती शेवभाजी बनवायची ना त्याच्यानुसार तुम्ही पाणी वापरू शकता, मसाले वापरू शकता. एकदा छान पाणी ओतल्याच्या नंतर आपल्याला हे मसाले शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या मदतीने. गरमच पाणी वापरलं त्यामुळे पटकन अशी या भाजीला उकळी येते. आता आपल्याला छान अशी दणदणून उकळी काढून घ्यायची ह्या रश्श्याला. तर इथे पाहू शकता पाणी ओतल्याच्या नंतर आपल्या ह्या रश्श्याला छान अशी दणदणून उकळी आली. आता गॅस कमी करायचा आणि एक 3 ते 4 मिनटं कमी गॅसवरती हा रस्सा छान असा उकळून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपण मसाले हे वापरलेले आहेत ना त्याची चव छान या रश्श्यामध्ये उतरते. तर आता कमी गॅसवरतीच 3-4 मिनटं उकळून घेऊ ही आपण. तर इथे पाहू शकता 3 ते 4 मिनटं छान अशी मंद गॅसवरती आपण ही भाजी उकळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आपण घेतलेली शेव. आता तुम्ही ही शेवभाजी थोडीशी पातळच हवी, कारण जशी जशी थंड होते ना तशी तशी ती घट्ट होत जाते. त्यामुळे तुम्ही शेवचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला किती घट्ट पातळ आवडते त्यानुसार. कारण शेव ज्यावेळेस ह्या रश्श्यामध्ये टाकतो ना आपण त्यावेळेस ह्या रश्श्याला आणखीन थोडासा दाटसरपणा येतो. आता शेव घातल्याच्या नंतर आपल्याला आणखीन फक्त 2च मिनटं उकळून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही भाजी खायला ना खरंच खूप भारी लागते, तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि झटपट अशी तयार होते, कुठलाही तामझाम न करता. आता 2 मिनटं आपण उकळून घेऊ शेव टाकल्याच्या नंतर. आता इथे आपले 2 मिनटं झालेत आणि छान अशी साईडने तुम्हाला दिसत असेल तरीसुद्धा आलेली आहे आणि एकदम मस्त अशी आपली शेवभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा ज्वारीच्या बाजरीच्या गरम गरम भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. अशी गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरी खायला एकदम भन्नाट असा बेत होतो. त्यासोबत लिंबू, लोणचं, पापड तुमच्याकडे जे असेल ते, तर त्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की अशा पद्धतीने शेवभाजीची रेसिपी करून पहा, खरंच खूप खायला भारी लागते. आणि केल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका कशी झाली ते. तुम्हाला जर माझ्या ह्या शेवभाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला अशा साध्या सोप्या आणि गावरान पद्धतीने बनवलेल्या रेसिपी पाहायला मिळतील. अशाच एका छानशा आणि छोट्याशा रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.